प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मागील 2 वर्षापासून महाराष्ट्रात जे काही राजकीय समीकरणं बदलत आहे ते पाहता आगामी लोकसभा निवडणुका अतिशय चुरशीची, रंगतदार होणार आहे असं चित्र एकूणच दिसतंय. यामध्ये प्रत्येक पक्ष आपापली कामगिरी करतंय, प्रत्येक मतदारसंघात चाचपणी करतंय, कोणता उमेदवार कुठून लढेल, कसा लढेल यासाठी तयारी केली जाते. अशामध्येच ठाकरे गटाने आपल्या काही उमेदवाराची नावे घोषित केली आहे अशी एक चर्चा आहे. ते घोषित केलेली नावं कोणती आणि कोणत्या मतदारसंघातून कोण लढणार, कोणासोबत चुरस होणार, पाहूया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. यामध्ये पहिला मतदारसंघ येतो शिर्डी लोकसभा मतदारसंघ. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून भाऊसाहेब वाकचौरे यांना संधी देण्यात आली आहे. पूर्वीचा कोपरगाव आणि त्यानंतर शिर्डी लोकसभा नामांतर झालेला शिर्डी लोकसभा मतदारसंघ. आतापर्यंत शिर्डी लोकसभा मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी लढत पाहायला मिळाली होती. 2009 साली शिर्डी लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. राखीव मतदारसंघात शिवसेनेकडून उमेदवारी मिळवत भाऊसाहेब वाकचौरे यांनी विजय मिळवला होता. 2009 साली काँग्रेस आघाडीचे रामदास आठवले यांचा पराभव त्यांनी केला होता आणि ते खासदार झाले होते. मात्र काँग्रेस आणि भाजपाकडून आता परत येऊन ते ठाकरे गटात सामील झाले. त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून नरेंद्र खेडकर यांना संधी मिळते. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटात असलेले प्रतापराव जाधव हे सध्या विद्यमान खासदार आहेत, त्यामुळे त्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर हे उभे राहतील. नरेंद्र खेडेकर हे याआधी जिल्हा परिषद अध्यक्ष, शिवसेना जिल्हा प्रमुख, ते आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये संपर्क प्रमुख म्हणूनही काम करत आहे. त्यामुळे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या नावाला पसंती दिली आहे. तर ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादीचे माजी खासदार आणि सध्या ठाकरे गटातील नेते संजय दीना पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. तर रायगड लोकसभा मतदारसंघातून अनंत गीते यांना पसंती देण्यात आली आहे. सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे हे खासदार आहेत. 2014 मध्ये सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते अशी लढत झाली होती. त्यावेळी अनंत गीते यांनी विजय मिळवला होता. 2014च्या निवडणुकीत सुनील तटकरे यांचा अवघ्या 2000 मतांनी पराभव झाला होता. मात्र 2019 मध्ये सुनील तटकरेंनी बाजी मारली होती. आता राजकीय समीकरणे बदलली आहेत, त्यामुळे ही निवडणूक रंगतदार ठरणार आहे, यात कोणतीही शंका नाही. त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून विनायक राऊत हे उमेदवार असतील. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी निलेश राणे यांचा 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत पराभव केला होता. त्यानंतर दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत यांना संधी देण्यात येणार आहे.
2014मध्ये अरविंद सावंत लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. काँग्रेसचे तत्कालीन खासदार मिलिंद देवरा यांच्या विरोधात त्यांनी शंडू ठोकला होता. त्यावेळी सावंत यांचा विजय कठीण मानला जात होता, परंतु देवरांचा तब्बल 1,20,000च्या मताधिक्याने पराभव करून ते खासदारपदी निवडून आले होते. 2019मध्ये पुन्हा त्यांनी मिलिंद देवरांचा 1 लाखाच्या मताधिक्याने पराभव केला. तर वायव्य मुंबईतून अमोल कीर्तीकर यांचं नाव निश्चित झालंय. गजानन कीर्तीकर जरी शिंदे गटात गेले असले तरी त्यांचा मुलगा अमोल कीर्तीकर मात्र उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लढणारे. छत्रपती संभाजीनगरमधून मात्र चंद्रकांत खैरे यांना संधी मिळाली आहे. छत्रपती संभाजीनगरमधून नेमकी कोणाला संधी मिळेल याची बरीच चर्चा झाली, कारण मागच्या वेळी जी चुका झाली होती, मतांची विभागणी जी झाली होती ती यावेळी होऊ नये यासाठी मोठा विचार करण्यात आला आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे यांना पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. मराठवाड्यातलं दुसरं असं एक शहर, त्याचंही नाव बदललंय, असं म्हणजे धाराशिव. धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर यांना संधी मिळाली आहे. ओमराजे निंबाळकर कोण आहेत, ते कसे जिंकणार आहेत, त्यांची रणनीती काय, या संदर्भात आपण व्हिडिओ अगोदरच केला आहे, तो आपण Maharashtra Bhumi या चॅनलला पाहू शकता. पुढचा मतदारसंघ आहे परभणी मतदारसंघ. परभणी मतदारसंघातून संजय जाधव यांना उमेदवारी मिळाली आहे. परभणी लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला होण्यासाठी ज्या मावळ्यांनी मेहनत घेतली त्यातील एक प्रमुख नाव म्हणजे खासदार संजय जाधव. शहर प्रमुख ते शिवसेना उपनेते असा यशस्वी प्रवास केलेल्या खासदार जाधव यांना परभणी जिल्ह्यातच नव्हे तर राज्याच्या राजकीय क्षेत्रात बॉस या नावाने ओळखले जाते. शिवसेनेचा आक्रमक हिंदुत्वाचा चेहरा अशी ओळख झाल्यामुळे परभणीच्या जनतेने त्यांना 2 वेळा खासदार आणि 2 वेळा आमदार केलंय. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर राज्याच्या राजकीय क्षेत्रात उलथापालथ झाली. दिग्गज नेते पक्ष सोडून जात असताना खासदार जाधव मात्र अगदी निसंकोचपणे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत खासदारकीची हॅट्रिक करण्यासाठी संजय जाधव सज्ज आहेत. तर ठाणे मतदारसंघातून राजन विचारे हेच उमेदवार असतील. सध्या ते ठाण्याचे खासदार आहेत. जवळपास 30 वर्षापासून ते शिवसेनेत सक्रिय आहेत. ठाण्याचे शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांचे ते समर्थक होते, म्हणजे आहे. तसंच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचेही ते जवळचे नेते मानले जातात. तर या सगळ्या मतदारसंघात कोण बाजी मारेल, कोण वरचढ ठरल, कोणाची काय रणनीती असेल या सगळ्याच्या बाबत आपण आढावा घेणार आहोत. त्यासाठी मात्र आपल्याला आमच्या चॅनलला आत्ता Subscribe करावं लागेल, शेअर करावं लागेल, कमेंट करावं लागेल आणि या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं, कोणता उमेदवार कुठून जिंकू शकतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.